नववर्षीय चिमुकल्याचा जागेवर मृत्यू तर तिघे गंभीर जखमी अमरावतीच्या सायन्स मैदानासमोरची घटना घटनेनंतर जमावाकडून बसची तोडफोड प्रीतम गोविंद निर्मळे या नऊ वर्षाच्या चिमुकल्याचा बसच्या चाकाखाली येऊन घटनास्थळावर मृत्यू तर साठ वर्षीय नर्मदा निर्मळे व चौदा वर्षीय वैष्णवी संजय निर्मळे नेहा संतोष निर्मळे या तिघांचा तिघांचीही प्रकृती अत्यावस्थ जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू सायन्सकोर मैदानासमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त अ एक आजी दोन नातीन आणि एक नातू सिरसगाव कसब्याचे आहेत बस डेपोच्या बाजूला जे सायन्स फोर आहे तिथून पायलट जात असताना एक सिटी बस आली आणि त्या सिटी बस मध्ये नातू मागच्या चाखात आलेला आहे घटनास्थळी स्मरण पावलं आहे आणि जे एक नातीन होती नातीनला मार लागलेला आहे तर जे जखमी आहे त्यांना आम्ही तात्काळ इरवीनला उपचाराक आम्ही हलवलेले आहे आणि जो मृतक मुलगा आहे त्याचे पण प्रेत आम्ही इरविनला हलवले आहे आणि घटनास्थावर शांतता आहे पायदळ आजी दोन नातीन आणि एक नातू हे पायदळ चालले होते आणि त्याच्यामध्ये नातू हा सार्वजच्या मागच्या साख्यात आलेला आहे आणि नातीन ना आहे एक आ, या अतूपेक्षा मोठी त्याला आ, मार लागलेला आहे लोकनायक न्यूज